यदा यदा हि धर्मस्य ग्लािर्भवती भारत अभ्युत्ता नाम धर्म तदा तला सृजामय परीप्राणाय विनाशाय दुष्कृता धर्म युगे जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवादासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म केली अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात विभाग साडे हा महाराष्ट्रात महाराष्ट्रातला आणि हा चंदकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची ज्ञान गाथा एक काल यवनाची महाराष्ट्रावर अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोर एकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराण अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड सरते शेवटी शालीवंशे पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृती गेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला बालवयापासूनच शिवपांना महासाहेब जिजाऊनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू लागला शस्त्रासह शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेले जसे की दादोजी कोंडदेव बालकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालबायापासूनच घडू लागला तूं तुझा सार थी अर्जुन तूं चेशवो सार थी करूनि मारत नी माभर देबुस आहूदी करुनि जे भुॻीस आहूती उस अर्जुन तूं केशव तूं तुज़ा हो सार ते नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार पाळखायला सुरुवात केली तानाजी सूर्याजी माणूस यसाजी कंक काकडे बाजी झाले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवभांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आभास यश आभास यश राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा इतर श्रींची शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडजोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंग कुवारी गड सुभान मंगल कोंडाणा शिरवचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने चावळी देखील घेतली परमंतु त्यानंतर स्वराज्या जवळले भेले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभाम भाल्या भाल्यानं फुटला घाम याला कोण घालील यसने दरबारी पुस्ती भेगम बड़ी बेगम म्हणजे अली आदिल शाहची आई बरका। एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को आणि त्यानं विडा उचलला नवतेच अफजलखाने खाने नवतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने कान बोलला छाती फोकून शिवबाला ताकतो चिरडून का शोबत काही करण नाही इकडे निझा इकडे मोघल पलीकडे इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खाणाचं सैन्य फाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागना अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरीagna स्थळी निघून जाऊ काय म्हणाल साहेब मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे कायबा

साठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियाना खान डौलत डुले खान डौलत बाईना त्याच संगती सय्य बाईना त्याच संगती शिवबाच्या संगती महाराजाला पाहून राजाला पाहून खान कसा आओ शिवाजी हमारे कले बच्चा हो खारल राजा अली गंजीर हम क्या खानल अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्य वाढीची मोहिमच हाती घेतली पाता पाता पनाळपर्यंत प्रदेश कोकणी ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकट येतच होते पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पनाळ्याला बेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी पराक्रमात शिवा काशी जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावन किल्ली तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोड गिंडाळून धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला

स्वराज्याचे एक दगड चिव्या पायऱ्या बसवल्या घडवले एक एक बुरुष बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजस्वी धारण केलेल्या भगवाद भत सोडवण्याचे म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळ रथानंतर अरुण भगवंतांनी दिलेला शब्द कराचा हिंद विस्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्याभिषेकासाठी